21सावं शतक चालू आहे, स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपण टिकून राहणं हे खूप महत्वाचं आहे आणि व्यावसायिकांना तर हे खूपच गरजेचं आहे. यासाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म हे निर्माण झाले. यातीलच एक प्लॅटफॉर्म म्हणजे सोशल मीडिया आणि ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे छोटे मोठे व्यावसायिक जे आहेत ते ऍडव्हर्टाईज निर्माण करू लागले आणि या ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून आपल्या ग्राहकांना आकर्षित करू लागले. यातील अनेक उदाहरणं आहेत, परंतु आपण ज्या मुद्द्यावर आहोत त्या मुद्द्यावर येऊया. हॉटेल व्यावसायिक, यामध्ये हॉटेल प्रथमतः आले भाग्यश्रीवाले, hotel tiranga, hotel jalpari आणि hotel 7777 यांनी आपल्या एका वेगळ्या कलेतून दुसऱ्या कोणालाही ऍडव्हर्टाईजला न घेता स्वतः ऍडव्हर्टाईज करायला चालू केली आणि व्यवसाय वाढवू लागले. यामध्ये आता पहिल्यांदा आपण घेतलेला आहे हॉटेल भाग्यश्रीवाल्यांना, कारण फ्रॉम डे वन हे खूप चर्चेमध्ये आहेत आणि आत्ताच्या स्टंटनुसार सुद्धा ते खूप या 7777 जलपरी आणि यांच्या पुढे निघून गेलेले आहेत. हे या सोशल मीडियाच्या ट्रेंडमध्ये पुढे निघून गेलेले आहेत, परंतु हे जे काही तिघं दिसत आहेत हे व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये हॉटेल भाग्यश्रीपेक्षा पुढं खरंच निघून गेलेले आहेत, कारण ते कुठल्याही स्टंटमध्ये अडकलेले नाही आहेत, कुठल्या कॉन्ट्रोव्हर्सीजमध्ये अडकलेले नाही आहेत आणि आपला व्यवसाय नित्यनियमानं व्यवस्थित करत आहेत. मित्रांनो.